कबूल केलेला आहे या दोघींनी, माकडे आहेत. वा वा वा, लगाओगे प्लीज लगाओ ना. नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आणि आपला आज एकविसावा व्लॉग आहे. वीस व्लॉग आपले आज daily vlog करून झाले आहेत आणि चला हा व्लॉग पण सुरू करूया. त्यापूर्वी एक सांगू इच्छितो की माझे गोल आहे की मी तीस व्लॉग डेली बनवेल. तर चला सुरू करू हा व्लॉग, let's go.
तुझ्या एवढी फक्त भावा एवढी फक्त
ही जी केस कापायचं
भावा एवढी. I, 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 ब- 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 ब-
<laughs> कापली.
आता अर्धी कापले, थांब आता.
नाही आता नाही नाही नाही.
आता कापली, खालवर झाली बाया, नको आता. ते दीदीनं कापले, ती ही पहिलीच कापली दीदी.
अर्धवट होऊ देऊ नको.
तसं नसतं चालत.
ए भंडी दिसायली मी.
<laughs>
बंडी नसतं दिसत, थांब, तुला चांगलं करीत मी.
बरोबर, आता चालू तिकडे चाललोय. हॅलो, काय करते आहे?
झालं कापायचं? काप.
मला लागलंय चाकू
चला लागून घेतला.
तुझ्या म्हणून, तू माझं कसं कापड नव्हते म्हणून.
किती लाडत आली?
लय.
ए
करून घ्या हेअरस्टाईल चांगली करून घ्या घरीच. हो, आमची आजी आज गावात आलेली आहे आणि दळण करते.
हं. काय पण ते ते
का ग, काय झालं ग?
ती बाबा मा मा ह्याच एक तसं म्हणत होतो आटपडीचं दुकानदार.
कुठलं? हा, काय म्हणलं?
या आजी, या आजी, तुमची जाहिरातच टाकतो बघा आता, तुमची जाहिरातच टाकतो.
<laughs>
हे बाबा म्हटलं, विचार मम्मीला.
कसलं काय झालं ग? काय झालं आई?
मी लय बडबडत होते.
मग माझ्या ब्लॉग मध्ये काय बडबडत नाही तू?
त्या भांडी बदलून द्याचाल तुम्ही, काय तर आम्ही मोरे गेलो म्हणून तुम्ही भरून तो स्वतः द्यायचं म्हणल्यावर बदल चाल, असं हलकी देऊ नका, हाय ती आम्ही जी बघितलेली हीच वस्तू आम्हाला द्या.
हा <laughs> हा हा
म्हणतो बाबा काय परत म्हातारी काय हुशार आहे.
<laughs> मग माझ्या ब्लॉग मध्ये कधी येत नाही तू?
कशाला
मग मी पण व्हिडिओ काढतोय ना.
ते काय करायचं?
अगं व्हिडिओ का माणसं बघतात नाही त्याला.
हम्म.
हा
म्हातारी कशी बोलते बघा.
हा, आज सगळेजण तुझं बघतातच ना आता पण बोलते ती.
हम्म. लय
हा
मटणासाठी साऱ्या गावात हिंडून आज आले. गावात नाही गेले, फोनवर गेले साऱ्या लाडलीस.
हा
एक बी कडू म्हणलं नाही, बोकडं
का <laughs>
त्या बोकडाच्या मटणासाठी का सगळ्या मुसलमानासनी फोन केलं, वाडीच आहे त्याला सुद्धा केलं. नाही म्हणतो नाही.
मटण लय आवडत आहे ना तुला?
हं?
आता मी चाललोय रानामध्ये. हा पळ.
ए मी नाही हलत. तुझा जडे माहितोय मला धनाधड.
<laughs>
जाऊ दे, ती गेली तर जाऊ दे की मग नाही ना खात्यात.
हा
मी आलून निघाली म्हणा आहे ना भाऊ भाऊ
मी आलो ती निघाल्या. चल.
त्यांना पाणी प्यायचं.
हा
हाय हाय तुमचं पडलं माघारी चला.
डबल आपण येऊया.
काय झालं?
चल की घरी.
कुठे करू काय?
डबल येऊया माघारी. यांना ताण लागली असेल आता एवढं पिऊन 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 ते खाऊन खाऊन.
मित्रांनो आता मी आल्या आल्या जस्ट पुढे शाळा गेल्या म्हणून आता रानातनं घरी चाललोय. का बा माझा पचका झाला घरी इथे येऊन.
आता डबल यायचं मग पचकावून पोपट बनून
पोपट पोपट झाला माझा, उलटा पोपट.
उलटा पोपट.
इथं खाल्लं रुक्मे, चाललो का घेऊन?
थांब, पाणी पिते ती.
पाणी प्यायला आणलेले आहेत घरी. मित्रांनो आता मी खाली जात आहे आणि योगा समोर तेजश्री. आम्ही पोचलो. आणखी रुक्मिण कुठे आली? रुक्मिण कधी आली? ते खेळायला आणलंय. काय खेळणार याचं?
असं खई चाटायचं त्याच्यावर चाटायचं
मग काय करणार आहे ना?
आणि बांधायचं आणि खेळायचं त्याच्या थई, त्याच्या थई खेळायचं.
बघा मित्रांनो मी कुठं आलो आहे हे बघा. किती ग काय तुरी विहीर आहे तिकडे गेलो होतो, म्हणजे तिच्या आसपासच्या रानामध्ये गेलो होतो. विहिरीकडे जायची कोण हिंमत करते? फालतू मम्मीचा मार खायचा नाही. मित्रांनो आता घरी आलेलो आहे. आम्ही थोडं जमीन आयुष्यच बोलत बसलो होतो, त्यामुळं काही व्हिडिओ नाही काढला. आलो घरी. मित्रांनो आता आम्ही पुन्हा जात आहे आणि तेजस्वीने कुठनं काय आणले काय माहीत. आज सकाळपासून फक्त येणं जाणं, म्हणजे आता ही तिसरी वेळ आहे, नुसतं येणं जाणं होतंय काय माहीत काय.
काय मला
मित्रांनो आता आम्ही पुन्हा रानात आलेलो आहे आणि पुन्हा आमची शेळ्या खात आहेत. ओके, आणि ह्या पण म्हशा खात आहेत.
आणि आम्ही पण खात आहोत केळ.
हम्म नाही म्हशा नाही, माकडं दोन केळे खात आहेत, कारण की माकडंच केळे खातात ना.
का तू खात नाही का?
मी माणूस आहे, मग माणूस केळे खात असतो.
तू माकड माकड पण खात.
हा कबूल केलेला आहे या दोघींनी, माकडं आहेत. वा वा वा.
बडबड काय पण बडबड.
मतलब मेरे को कुछ भी बड़बड़ने दो, आप कुछ नहीं बोलोगे? आप मुंह पे पट्टी लगाओगे? प्लीज लगाओ ना, प्लीज पट्टी लगाओ आपके मुंह पे.
अरे असं बोलायला लागलं येड्यावडी.
वो वो पट्टी लगाओ अपने मुंह पे. हो, रुक्मी गेली पळत आता तिकडं शाळा चालल्या म्हणून घरी चालले शाळा. तुम्हाला हा व्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आता नऊ वाजले आहेत, तर चला हा व्लॉग संपूया. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर बाय बाय.